Kolhapur शहराला सध्या नागदेववाडी, बालिंगा आणि शिंगणापूर या तीन योजनेतून तसंच काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेद्वारे पाणी पुरवठा केला जातो. पण काळम्मावाडी योजनेच्या वीज वाहिनीवर झाड पडल्यानं गुरुवारी या योजनेतून पाणी पुरवठा बंद झाला. त्यामुळे शिंगणापूर, बालिंगा आणि नागदेववाडी केंद्रातून शहराला पाणी पुरवठा केला जातोय. पण त्याचवेळी पुराचं पाणी वाढत असल्यानं शिंगणापूर, बालिंगा आणि नागदेववाडी उपसा केंद्र पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे काळम्मावाडी योजना सुरू करून ती पुन्हा बंद पडणार नाही याची खबरदारी महापालिकेनं घेणं आवश्यक आहे. गेल्या 4 दिवसात शहराच्या काही भागात अपुरा पाणी पुरवठा होतोय. आता महापुराची तीव्रता वाढली तर शहरात पाण्याचा ठणठणाट होण्याची शक्यता आहे.
गेल्या 4 दिवसात निम्म्या Kolhapur शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत आहे. विशेषतः काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतून ज्या भागाला पाणी दिलं जायचं तिथं पाणी टंचाई आहे. गेल्या 4 दिवसात 2 वेळा विद्युत वाहिन्यांवर झाड पडल्यामुळं काळम्मावाडी इथलं पाणी उपसा केंद्र बंद ठेवावं लागलंय. त्यामुळं Kolhapur शहरात पाण्याचा बोजवारा उडालाय. सोमवारी काळम्मावाडी योजनेला विद्युत पुरवठा करणाऱ्या तारांवर झाड पडल्यामुळं वीज पुरवठा खंडित झाला आणि पाणी उपसा बंद ठेवावा लागला. परिणामी राजारामपुरी, शाहूपुरीसह संपूर्ण इवॉर्डमध्ये गेले 4 दिवस पाण्याचा ठणठणाट आहे. अशावेळी गेले 2 दिवस शिंगणापूर, बालिंग आणि नागदेववाडी ही जुनी पाणी उपसा केंद्र सुरू ठेवून शहराला पाणी पुरवठा केला जातोय. दुसरीकडे सध्या महापुराचं पाणी वाढत असल्यामुळं पुन्हा एकदा शिंगणापूर, बालिंगा, नागदेववाडी उपसा केंद्र पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं 2021च्या महापुराप्रमाणे यंदाही mahapur काळात Kolhapur आत भीषण पाणी टंचाई उद्भवण्याची भीती आहे. एकीकडे काळम्मावाडी परिसरातील विद्युत तारांची दुरुस्ती करण्याचं काम आज रात्रीपर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर तातडीनं काळम्मावाडी उपसा केंद्र सुरू करून पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल असं जल अभियंता हर्षजित घाटगे यांनी सांगितलं. पण मुळात प्रचंड गाजावाजा करून सुरू झालेली काळम्मावाडी योजना बंद पडणार नाही याची दक्षता आणि काळजी महापालिकेनं घेणं गरजेचं आहे. अन्यथा पूर परिस्थितीच्या काळात Kolhapur शहरात पाणी टंचाई होण्याची शक्यता आहे.